बजरंगबली की जयच्या जयघोषानं गौडगाव मारूती मंदिरात हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात आला. हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी केल्यानं निसार शेख यांचं भक्तांनी कौतुक केलं.
रामभक्त हनुमान की जय, पवनसूत हनुमान की जय, बजरंग बली की जय या जयघोषानं गौडगावची पहाट उजाडली. पहाटे तीन वाजता अभिषेकाला प्रारंभ झाला. अतिशय भक्तिपूर्ण वातावरणात आणि फटाक्यांच्या आतषबाजीत सूर्योदयाच्या वेळी जन्मोत्सव साजरा झाला. यावेळी हनुमान जन्मोत्सवानिमित्त मारुती मंदिरावर निसार शेख यांनी हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी केली. शनिवारी पहाटे मारुतीस रुद्राभिषेक, नवग्रह होम हवन, महाभिषेक आणि महाआरतीचा विधी पार पडला.
भीमा शक्ती द्याओ हनुमंता. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. केसरी नंदन बल भीमा बुद्धी द्याओ हनुमंता. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. अंजनी कुमार बल भीमा निष्ठा द्याओ हनुमंता. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. धर्म रक्षका बल भीमा तेज द्याओ हनुमंता. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
यावेळी हजारो भाविक भक्तांनी पूजेचा लाभ घेतला. सकाळी सहा वाजता मारुतीचा जन्मोत्सव पाळणा कार्यक्रम घेऊन साजरा करण्यात आला. सकाळी आठ वाजता मानाची पालखी मिरवणूक विविध वाद्यवृंदांसह पार पडली. यावेळी श्रींच्या दर्शनासाठी भक्तांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. घामाच्या धारा अंगावर झेलत भक्तांनी शांततेत दर्शन घेतलं. सकाळी नऊ वाजता हेलिकॉप्टरमधून मंदिरावर प्रदक्षिणा घालून गुलाब पुष्पवृष्टी करण्यात आली. हजारो भक्तांनी हनुमान चालीसा मंत्रपठण करून भक्तीचा माहोल निर्माण केला. अन्नछत्र मंडळात निसार शेख, नागनाथ दुस्सा, योगेश कोनापुरे, सचिन सूर्यवंशी, गजानन पवार, दिनेश अग्रवाल यांच्या वतीनं महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश स्वामी यांच्या नेतृत्वाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सोलापूर ब्लड बँकेच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी साठ जणांनी रक्तदान केलं. याप्रसंगी मंदिर समितीचे सिद्धराम वाघमोडे, प्रकाश मेंथे, सिद्धाराम फुलारी, चौडप्पा सोलापुरे, बिरप्पा पुजारी, शांतय्या स्वामी, परमेश्वर सुतार, प्रकाश सनकळ, भारत ननावरे, श्रीशैल कुंभार, आमसिद्ध कोरे, श्रीमंत सवळतोट, श्रीमंत म्हेत्रे, मल्लीनाथ म्हेत्रे, मल्लीनाथ पाटील, मल्लीनाथ शेरेकर, हाजी मलंग माने, विश्वनाथ वाघमोडे, शिवानंद सोलापुरे, शरणप्पा बमदे, हनुमान भक्त निसार शेख आणि त्यांचा परिवार उपस्थित होता. अकरा शनी पौर्णिमा शनिवार आणि हनुमान जयंती एकाच दिवशी आल्यानं जागृत मारुती मंदिराला विशेष महत्त्व प्राप्त झालं होतं. मनोकामना पूर्ण होण्यासाठी नवस मागणाऱ्या भक्तांनी हनुमान जन्मोत्सवानिमित्त आपले नवस फेडले.
आहे. संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यातून भक्तांची आपण बघू शकतो या ठिकाणी भरपूर अशी गर्दी गर्दी झालेली आहे. जवळजवळ पन्नास हजार भाविकांनी या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे असा आमचा एक प्राथमिक अंदाज आहे. आणि या भक्तांच्या सोयीसुविधेसाठी अतिशय व्यवस्थित सुविधा या ठिकाणी सुविधा केलेली आहे. पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे, दर्शन रांगाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या कामी आम्हाला डिपार्टमेंटचं सुद्धा अत्यंत सहकार्य लाभलं. आज बारा पोलीस अधिकारी, कर्मचारी, होमगार्ड या ठिकाणी बंदोबस्तासाठी उपस्थित उपस्थित आहेत. मग महाप्रसाद जवळजवळ पहाटे सहा सकाळी सहा वाजल्यापासून या महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे आणि रात्री आठ वाजेपर्यंत हे महा.
सालाबादाप्रमाणे यंदा ह्या वर्षी सकाळी पहाटे साडेतीन वाजता धार्मिक कार्यक्रम सुरू झाले, ज्याच्यामध्ये होम हवन आहे, श्रीचे रुद्रावतार, गजलक्ष्मी पूजा हा सगळे विधी पार पडले आणि सहा वाजून पंचवीस मिनिटांनी मारुती जन्मोत्सवाचे पाळण्याचा कार्यक्रम झाले आणि त्याच्यानंतर नऊ वाजता पालखीचे एक भव्य मिरवणूक सादर झाले आणि त्याच्यानंतर दहा सव्वा दहा वाजता हेलिकॉप्टरने आपल्या जागृत मारुती मंदिरावरती पुष्पवृष्टी करण्यात आलेली आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे त्या कमिटीतर्फे जे लोक भाविक आहेत त्यांच्यासाठी वाहनतळाची पण सोय केलेली आहे, शिवाय त्यांना राहण्याची आणि महाप्रसादाची सोय करण्यात आली आहे.